कमलाकर तोरणे हे नाव उच्चारताच आपल्या डोळ्यासमोर थोरली जाऊ, बाळा गाऊ कशी अंगाई, भैरू पहलवान की जय, आई पाहिजे, आम्ही दोघं राजा राणी, आराम हराम आहे, लाखात अशी देखणी, ज्योतिबाचा नवस असे सुंदर असे दर्जेदार चित्रपट डोळ्यासमोर येतात. त्यांनी दिग्दर्शित केलेले चित्रपट हे अतिशय प्रसन्न असे असायचे. 9 एप्रिल हा त्यांचा स्मृतिदिन. आपल्या प्रेमचित्र या संस्थेच्या मार्फत त्यांनी कित्येक सर्वांग सुंदर असे चित्रपट निर्मित केले. त्याचबरोबर रवींद्र महाजनी, महेश कोठारे, लक्ष्मीकांत बेर्डे, रुही बेर्डे अशा कलाकारांना त्यांनी पडद्यावरही आणलं. रंगमंचावर काम केलेल्या कलाकारांना ते जास्त महत्त्व द्यायचे. असं म्हणतात की त्यांचा एकही चित्रपट डब्यामध्ये गेला नाही. सर्वच्या सर्व चित्रपट उत्तम चालले. त्यांच्या कित्येक चित्रपटांना राज्य शासनाचे सर्वोत्कृष्ट चित्रपट पुरस्कार मिळाले.